या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर जिल्ह्यातील नगरपालिका आणि नगरपंचायतीसाठी उद्या दोन डिसेंबर रोजी मतदान होत आहे. त्यानंतर तीन डिसेंबर रोजी मतमोजणी तेरा ठिकाणी पार पडणार आहे. मतमोजणी परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून या ठिकाणी स्वतः जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता लक्ष ठेवून असणार आहेत. मतमोजणीसाठी पन्हाळा, मलकापूर, वडगाव, हुपरी, हातकणंगले, जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड, गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कागल आणि मुरगुड नगर परिषद नगरपंचायतींसाठी ठरवलेल्या केंद्रांच्या परिसरात विशेष निर्बंध लागू राहतील. सकाळी सात वाजल्यापासून मतमोजणी पूर्ण होईपर्यंत दोनशे मीटर परिसरात केवळ अधिकृत मतमोजणी कर्मचारी, उमेदवार व त्यांचे नियुक्त प्रतिनिधी यांनाच प्रवेश असेल. इतरांसाठी प्रवेशबंदी, वाहन चालना, मोबाईल वापर, लाऊडस्पीकर, शस्त्र बाळगणे तसेच भडक भाषणे, चिन्हांचे प्रदर्शन किंवा आचारसंहिता भंग करणारी कृती पूर्णपणे बंद असणार आहे.